दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. असे नरमनी दोन्ही शोभती दोन्ही वीर बहात्तर, असे नरमनी दोन्ही शोभती दोन्ही वीर बहात्तर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. राजाचा एक पुत्र आणि एक पुत्र सुभेदाराचा, राजाचा एक पुत्र आणि एक पुत्र सुभेदाराचा. दोघांचा तर एकच बाणा होता उद्धाराचा, दोघांचा तर एकच बाणा होता उद्धाराचा. प्रतापसिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर, प्रतापसिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय भारत. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद. हसत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि नक्कीच भेटूया अशाच एका नवीन गीतासहित. धन्यवाद.